नमस्कार. बंद कर बाबा माझा. नमस्कार, कसे आहेत सर्वजण? Rajnandini इमिटेशन ज्वेलरीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शिंदेशाही, राजेशाही आणि हत्ती तोडे असे तीन प्रकार बघणार आहोत. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा माल आलेला आहे आपल्याकडे. तुम्हाला मी 2 4, 2 6 आणि 2 8 हे तिन्ही साईजमध्ये अवेलेबल आहेत. त्यामधला पहिला प्रकार दाखवते, हा शिंदेशाही तोड्याचा. हे बघा, खूप सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीच्या आहेत त्या. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर. आणि याच्यामधले जे मोठे bangles आहेत ना, मोठ्या, त्या याच्यामध्ये घातल्यानंतर खूप सुंदर आणि युनिक असं दिसते. हे बघा तुम्ही, ह्या bangles आहेत. हे मधली जाडीवाली बांगडी आहे आणि हे असे सेट होतो. खूप सुंदर आणि छान असा दिसणारा हा सेट आहे. हे बघा असं, यामध्ये तिन्ही साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे. खूप हेवी आणि खूप सुंदर अशी क्वालिटी आहे याची. हे बघा, हे एक खूप सुंदर आणि युनिक असं डिझाईन आलेलं आहे. तोड्यामध्येच आहेत हे. हे राजेशाही तोडे म्हणतात याला. हे पण असे हेवी क्वालिटीचे आणि खूप सुंदर आहेत. 2 4, 2 6, 2 8 ह्या तिन्ही साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि खूप लिमिटेड स्टॉक आहे. एकदा परत 15-15 दिवसाचं याला वेटिंग आहे. ज्यांच्या घरी कार्यक्रम आहेत, ज्यांना गरज आहे त्यांनी लवकरात लवकर बुक करा किंवा व्हॉट्सअप करा, कॉल करा. ही एक डिझाईन आहे तोड्यामध्ये, हत्ती तोडे म्हणतात याला. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि युनिक डिझाईन आहे. हे पण हेवी क्वालिटी. यामध्ये 2 4, 2 6 आणि 2 8 तिन्ही साईज अवेलेबल आहेत. 2 2ची साईज नाही, 2 2ची साईज कुठल्याच तोड्यांमध्ये नाही, त्याच्यामुळे कृपया मॅसेज पण करू नका. 2 4, 2 6 आणि 2 8 अशा तिन्ही प्रकारचे साईज अवेलेबल आहेत. हे बघा, ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे आणि ही एक आहे. ही एक डिझाईन आहे. हे बघा, अशी खूप सुंदर आणि सोन्यालाही लाजवेल अशा ह्या bangles आहेत. युनिक अशा bangles आहेत या. खूप लिमिटेड स्टॉक आहे. हे एक आहेत, हे बघा असे खूप हेवी क्वालिटीचे आहेत हे पण. याच्यामध्ये पण 2 4, 2 6 आणि 2 8 साईज अवेलेबल आहेत. खूप कमी स्टॉक आहे, खूप कमी स्टॉक आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि युनिक असं डिझाईन आहे हे. हे एक डिझाईन आहे. ही जाडीवाली बांगडी आहे, याला पाटल्या म्हणून पण घालू शकतो आपण किंवा मध्ये पण घालू शकतो. खूप सुंदर आणि युनिक अशी डिझाईन आहे. हे बघा, असं जवळून दाखवते मी तुला. व्हिडिओ लॉंग होणार नाही, थोडाच होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पण पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जाईल. हे बघा, ही एक आहे. यामध्ये पण सेट भेटून जाईल तुम्हाला 6 bangles चा. ही मोठी वाली जाडीवाली bangles आहे. यामधल्या साईडवाल्या जे bangles आहेत त्या अशा प्रकारच्या येतात, छोट्यावाल्या. हे मी तुम्हाला सेट काढून दाखवते. खूप सुंदर आहे हे पण. हिरव्या बांगड्यामध्ये खूप सुंदर आणि युनिक असं दिसतात हे. हे एक डिझाईन आलेलं आहे, नवीनच डिझाईन आहे हे. यामध्ये याच्या अगोदर आपल्याकडे आले नव्हतं हे डिझाईन. हे बघा, खूप सुंदर एकदम जे जुंजळे मणी असतात ना त्या मण्यामध्ये आहे याची डिझाईन. हे बघा, फक्त 2 6 साईज अवेलेबल आहे यामध्ये. यामध्ये फक्त 2 6 साईज अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. खूप सुंदर आणि युनिक असं डिझाईन आहे हे. हे बघा, हे एक डिझाईन आहे. हे जाड्या bangles आहेत, ह्या साईडच्या पण येतात. हे 2 4चे साईज अवेलेबल आहे, फक्त 2 4चे साईज अवेलेबल आहे. हा असा सेट आहे. हे बघा, हे स्मॉल साईज आहे आणि यामध्ये बिग पण साईज येते. ह्याचा पण सेट आहे. 2 4, 2 6 आणि 2 8 असा ह्याचा पण सेट आहे. हे बघा, हे असा सेट होतो. हे असं खूप सुंदर आहे हे पण तोडे, ह्याला हत्ती तोडे म्हणतात. हे एक डिझाईन आहे. यामध्ये 2 6 आणि 2 8 दोन साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे. सिंगल सिंगल पण वापरू शकता आणि हिरव्या बांगड्यांमध्ये पण वापरू शकता तुम्ही याला.
ही एक डिझाईन आहे, 2 4 2 6 आणि 2 8. नमस्कार, राजनंदिनी इमिटेशन ज्वेलरीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मॅटमधल्या bangles पाहणार आहोत. खूप सुंदर आणि युनिक डिझाईन आहेत यामध्ये पण. हे बघा, असे मल्टी कलरमध्ये डिझाईन जाणार आहेत. हे 2 4 2 6 2 8 ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि यामध्ये दोन पण बांगड्या आहेत, फक्त दोन वाल्या मधल्या ठोकळेवाल्या. हे बघा, हे एक डिझाईन आहे. घातल्यानंतर खूप सुंदर आणि छान दिसणारा पॅटर्न आहे हा. यामध्ये पण 2 4 2 6 अवेलेबल आहेत. हे बघा, 2 4 2 6 आणि 2 8 अशा तीन साईज अवेलेबल आहेत. त्यामध्ये हे एक डिझाईन आहे मोत्याचं. मॅटमधले bangles आहेत, 6 मंथ गॅरंटी याची. हे बघा, यामध्ये इतका स्टॉक अवेलेबल आहे. 2 4 2 6 2 8 मॅटमधल्या बँगल्समध्ये अवेलेबल आहेत. याच्यानंतर आपण मोतीवाल्या बँगल्सची डिझाईन दाखवणार आहे. यामध्ये अशा मल्टी कलरच्या मोत्याच्या bangles आहेत. यामध्ये दोन दोनची साईज अवेलेबल आहे, लहान मुलींची पण. हे बघा, हे फक्त 80 रुपयाचे bangles आहेत, *ONLY 80 rupees. 2 4 2 6 2 8 आणि 2 2 यामध्ये दोन दोनची साईज अवेलेबल आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि छान आहेत हे आपण bangles.